जो अच्छा होगा वही लेंगे.
जो भी लेना तो लेना.
दो लेना. अरे दोन काय आता काय बोलू तुला? दो लेना म्हणजे तुझा अर्थ काय?
तो खाने के लिए.
काय? So hey guys, good afternoon and welcome back to my channel. So I hope तुम्ही सगळे मस्त असाल. मी पण मस्त आहे. तर आज काय दुपारचे व्लॉग स्टार्ट करतो, कारण की बाहेर जायचं जरा मला, तर गाडीचं टायर वगैरे आणायचं आहे ना. किती दिवस झालं उभीच आहे बिचारी, आणि सकाळची सगळी कामं झाली म्हणून बोललो आता जरा हा काम करू आणि व्लॉगिंग आत्ता स्टार्ट केले. दुपारच्या टायमात ऊन एवढा बेकार झाला, नंतर पहिले टायर आणायला जायचं आहे, नंतर टायरवाल्याकडे टायर वगैरे बसून नंतर आपण काय आहे ते बघू कसं कसं काय काय. चला. तो ये हमारे सोसाइटी के बच्चे काय, ये हमारे इधर का गुड्डू दूसरा. सो ये हमारा गुड्डू है. गुड्डू काय आला गाडी ना स्टार्ट होत, गाडी कशा चालू करतं? तर गुड्डू आणि मी आता झालं टायर आणला मस्तपैकी.
गाडी चालू
होतं ना चालू?
नाही, स्टॉप घेतो एकदम.
होऊच शकत नाही बाई, गाडी माझी चालणार ना भाई, होऊच शकत नाही. भले ती किती का दिवस बंद असो, पण गाडी माझ्या गाडीचा एक हे आहे, माझी गाडी किती दिवस जरी बंद असली तरी स्टार्टरवरच चालू होईल. सो गुड्डू आणि मी आता इथं चालत चाललो. गुड्डू आता बोलतोय जरा, नाही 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 जा गुड्डू इथं ठोकर आजकाल लय खाते. चल. सो आम्ही आता मस्तपैकी चालत चाललो आहोत. रस्त्याला ऊन पक्का लागतं. गुड्डू आमचा इथं डिस्टर्ब मी करता कुठला. बोल बोल तू बोल.
तुमच्याशी बोलू.
हो हो हो, नाही म्हणजे बोल तू गुड्डू काहीतरी ब्लॉग मध्ये.
ए तू बाबा मी ना बोला
तुला संग नाचताना रंग सारे वाचताना. गुड्डू
चालूच ठेव.
चालूच ठेवल तर आवाज माईक आहे गुड्डू.
काय कॅमेरा चालूच ठेव हो. तुला वेगळं काहीतरी वाटेल तुला.
ओ हो, फोन हातानच पाहिजा.
बघ काय आहे, काय आहे?
काय नाही, उद्या ब्लॉग मध्ये येईल.
काही पण
लय काटाल्लू चालू झालून कशी ऊन लाग बाबा.
रिक्षा मागे बघ.
बघ कोणची रिक्षा आहे, थांबव लगेच, चाल लाव रिक्षा. दीवाना हुआ मस्ताना हुआ तेरी आंखों. गुड्डू खतरनाक यार. गोला बनेगा क्या अच्छा वाला?
लकड़ी गोला बनाओ ना, लकड़ी गोला, चम्मच गोला,
हाँ कैसा भी बना, अच्छा बना. काय ठेवला, काय ठेवला गुड्डू दीवाना. गुड्डू कसा आहेस?
बरं आहे.
काय एवढा सॅड का? काय बोलली?
ये क्या है?
सोडा है सोडा
सोडा क्यों?
पीने के लिए.
जीरा सोडा.
क्या है वो सोडा क्यों रखा है?
नींबू सोडा,
नींबू सोडा, समझा क्या? नींबू सोडा है,
नींबू सोडा, जीरा सोडा.
ऐसा है, समझा क्या?
ज्यादा खाया होगा तो कम ना.
ऊन लई लागतं ना, गरम लय होतं बेकार. काय गुड्डू कसं वाटलं?
मला कसं वाटतं?
हा अरे म्हणजे आता हे पिऊन कसं वाटेल थंड पिऊन. गुड्डू शेट आणि मी आता ब्रिजच्या खाली पोचलो. भाई कमी ना चाललो, कौशी चालता माहिती आहे ना कुठे.
आता एक मिनिट लागेल.
हां 2 मिनिटांत पोचू आपण,
मग
पण हालत खराब.
कुठला घ्यायचा? MRFचा
गोला बिला बघू,
चांगला भेटतो घ्यायचो.
जो अच्छा होगा वही लेंगे.
जो भी लेना तो लेना,
दो लेना. अरे दोन काय आता काय बोलू तुला. दो लेना म्हणजे तुझा अर्थ काय?
तो खाने के लिए काय
काय बघा गुड्डूचा अर्थ काय सगळ्यांना समजला असेल आता, कमेंट करून नक्की सांगा न.
काही माझा असं
गुड्डूची गर्लफ्रेंड लवकरच आपण दाखवू.
ही
काय आता आम्ही इथं टायर नाही दुकानावर आल्या, कौशी चालता भाई, रिक्षा कौशी भेटलीच ना.
दमलो, लय दमलो.
मला जरा पोचलो तर बरं, काला उगाच थोडक्यात रिक्षा ना कुठे फुकट पैसे येतील.
मग 20
चालू मस्त मी गेले कंजूस आम्ही. चल टायर घ्या पहिले. यो घेतलाय मस्तपैकी ना कुठे, यो ठीक आहे ना, योच घ्यायचं ना.
यो 5 वर्ष हिशोबाने.
तो फायनली घेतला टायर यो MRFचा, 5 वर्षाची वॉरंटी.
MRF नाही, MRFचं नाही हो.
कुठला आहे
हे बघ
सांग, कुठला आहे?
ना, मॅक्सिस मॅक्सिस आहे.
मॅक्सिस मॅक्सिस मॅक्सिस. मस्तपैकी रिक्षा. चला आता घरी. कौशी चालत चालल्या, रिक्षात ना भेटत नव्हती. मस्तपैकी आता बसतो. चला रिक्षा आल्यावर मस्तपैकी आमच्या बिल्डिंगमध्ये रिक्षांशी उतरलो.
चल गाडी घेऊन लगेच.
आता लगेच धक्का मारत नाही लागेल गुड्डूला. डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक. गुड्डू नेला आमचा. चल चल चल.
आज आ रहे इनकी शादी है.
अरे गुड्डू काम नहीं है तेरे को, दिन भर घूमता रहता है.
आणि डबल साधं बोला बोलते.
ये देख इन लोगों को काम ही नहीं रहता. गुड्डू है हमारा गाड़ी धक्का मार रहा है. गुड्डू कैसा लग रहा है? अरे दोन्ही साईडचा हँडल पकड ना येड्या, किती मेहनत करतो गुड्डू बघ.
मी असं नाही गाडी मला चालवायच लागेल म्हणजे.
वहिनी बघा.
ए बरं असतं ना.
गुड्डू हाय.
हाय
मस्तपैकी गुड्डू आमचा धक्का मारतोय. चालतं की ना गाडी?
बोलत नाही.
नको दमशील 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 दमशील. मी पण टायर घेतले मस्तपैकी इथं हातान. गुड्डू बिचारा आमचा तिकडे आवरी मेहनत करतं. गुड्डू thank you भाई, thank you so much. आज आमची बसंतीच्या आवडी सेवा करायला घेतलं गुड्डूनी. सो गुड्डूचा गुड्डू व्हायचं thank you. गुड्डूला आता नेन मस्तपैकी चायनीज हो बसवीन, तो पण तुम्हाला दाखवीन. चायनीज खायला देईन गुड्डूला. जाऊ दे बिचारा, कावा तरी मदत करतं गरिबाची. आज ती मोरशी विरशील पै तुझा दमला.
तो अपना गाड़ी का काम चालू हो गया है मस्त पैकी. तू करना तेरा काम कर, <laughs> तू फेमस हो जाएगा कल को, देख तेरा दुकान फेमस हो जाएगा.
देख तेरा तू बहुत अच्छे सर्विस करते हैं, मतलब अच्छे से बताता है बिठाता है, इसलिए तेरे पास आते लोग.
हाँ, बसंती का टायर इधर फिट हो गया है. ये टायर वाला ऐसा क्यों कर रहा है?
लात मत दे उसको बेचारी का.
ये टायर वाला ऐसा क्या कर रहा है? <laughs> तो आता आपला इथं गाडीचं काम झालेलं आहे. ये अपना भाई ने एक मस्त पैकी टायर बिठा दिया है, पैसा नहीं लेने वाला वो मेरे को बोला. <laughs> वो बोला मेरे ब्लॉग में तेरे को ले ले. <laughs> तो अभी उसको पैसे दे. इधर ही वॉशिंग सेंटर है. ये क्या वॉशिंग सेंटर वाला ऊपर बैठा है, ये खाना खाने के लिए, ये किधर है मस्त पैकी. ये देखो <laughs> आमचे वॉशिंग सेंटरचे ओनर आहेत.
शपथ तू आला.
सो काय भाई, इन्स्टा ID Instagram काय तुमचा?
Sahil 8785.
Sahil 8785. मी टाकीन इथं मधीच, तुम्ही बघा, येईल तुम्हाला. क्या रे तू क्या घुर रहा है ऐसा गुस्से से? पैसा मिल गया ना तेरे को?
पैसा मिल गया.
<laughs> अरे रा बाबा, ए पडला असता, पडला असता. आराम से आराम से आराम से भाई.
किधर जा रहा है तू?
क्या चढ़ गई है? नशे से चढ़ गई है.
ओए भाई लेना. मानो नसना चाह रहे.
अरे रे रे रे, धुल रही है मस्त पैकी. ये अंकल धो रहे इधर बसंती को. आहा, आज कितने दिन के बाद इसको धो रहा है अंकल. कैसा धो लग रहा है धोते हुए? मेरा मोबाइल भिगाओगे.
पाणी ओरडत होत, पाणी ओरडत होत.
<laughs> तो मेरी बसंती को धुलने के बाद आपको सबको दिखाएंगे, आफ्टर एंड बिफोर सब कुछ दिखाएंगे.
बाबा आरसा आरसा बघ, आरसाला तो स्कूल ना नाडेच बघ आपल्या पुण्यात.
क्या रे घुर क्या रहा है तू? तू बहुत घुर रहा है. हाँ मस्त पैकी इधर देखो कितना पानी कीचड़ कीचड़ निकल रहा है सब. हाँ, तो यूट्यूब पे आएगा कल आप देखो आओगे.
संपला.
बसंतीचं वॉशिंग झालेलं आहे. Thank you uncle.
Thank you. पैसा नहीं देगा.
<laughs> सो इथं आमची बसंती आंघोळ करून निघले. आता किती दिवसांनी तिची पण आंघोळ केले माहीत नाही, लय दिवसां बिचारीची. टॅण टॅण. हिचं पण सिनेमॅटिक्स घ्यावं आता थोडंफार आपण. काय उठू सिनेमॅटिक्स घ्यायचं ना इथं
गाडी तर वजन ना संपलं राहून वजन किती
नंतर बिल्डिंगमध्ये गेल्या मस्तपैकी सिनेमॅटिक्स घ्या. Thank you thank you आणि thank you तेरे को भी गुस्सेवाले.
ते
गुड्डू आणि मी आता बसंतीवर चाललेलो आहे.
किती वाजलं?
गुड एकदम स्मूथ. आत्या आई सो आहे मस्त ना. आम्ही आता आमच्या घराकडे चाललो. हे आमच्या समोर बिल्डिंग मस्त एवढ्या.
मस्त आहे. तुम्हाला कलर पण नाही केला, कलर पण नाही केला.
आ thank you bro. हे आमच्या इथं सबस्क्रायबर आहेत, चाललेत पुढे.
मागाशी आलतो घरी, आता मम्मीला घेऊन चाललो बैठकीला. मम्मीला बैठक, मम्मीची बैठक आहे ना, गुरुवार आहे ना आज. सो मस्त पैकी मम्मी बैठकीला जाऊ, संध्याकाळच्या आणणार आहे मम्मीला. चला आता निघायचं मम्मी. जय जय रघुवीर समर्थ. आता इथं ड्रॉप केलं बैठकीच्या इथं. चला मी bye bye. So hey good evening guy. So आता मस्त संध्याकाळचे वाजलेत 5, सव्वा पाच वाजलेत. मम्मीला आणायला जायचं, मम्मीला घेऊन येतो मस्तपैकी, मग नंतर तुमच्याशी बोलतो. हे गाय आता जस्ट गावान आल्या आहे बी आहे सगळी आता बसले असतील. चला बघू काय करता नाही. इथं लसूण चोकलतं मस्तपैकी.
मग दादा कवा आलास?
नाही नाही पद्धत नाही.
दादा कवा आलास?
काय कोण मी गाव आलो म्हणजे आहे बघ ते मस्तपैकी आहे.
दादा कवा आलास तू? तू
लसूण चोकलतं, आवरा लसूण घेतले. किती माणसांचं जेवण बनवायचे. सो आम्ही इज भाकरी भुजिंग. कशी आहेस मम्मी?
कशी दिसते?
हा मस्त.
कशी दिसते?
भाकरी येतं ना तुला?
ना ना.
हां बाबा मला माहितीच नव्हतं मामीला भाकरी येतात आमचे.
गप
आजपर्यंत मामीच्या आजच्या भाकरी खाल्ल्यात नाही मी
गप तिकडे काही जातस.
ना खरंच. मम्मी कवासून का भाकरी शिकली तू? का भाकरी शिकली खरी बोल.
आजच.
हा खरी बोल मम्मी. ए लढतं का केलं पा मामी भाकरी पुसतं मला आश्चर्य वाटतं.
ना मग कोण तुझी बायको येते इथं भाकरी भुजायला.
लगीनच ना झाला अजून माझा.
मग कसं बोल
काहीतरी अफवा पसरवतो मामी तू. पोर देणार ना म्हणा कोण उद्या.
झाला?
हा मी पोर ना देणार उद्या सकाळ, अशी अफवा नको पसरू.
हा. मग बोलतोस तसं की हा.
के जाऊ दे, तुझ्याशी बोलूनच फायदा ना.
मग रोज कोण भाकरी तुझी बायको येते बरोबर बोलतो.
के बोलली कोण?
खायला घे मला तू.
बाबा कावा बोलता सन्मेश तुला मी या आणले हो.
मी कुठं जाते?
कोण बाबा?
मी कुठं जाते?
आता राहू दे, बोलायला लावू नको मामी म्हणा कुठं जातं. मामीनी तर आमच्यासाठी काय पाठवलंय? कलिंगडाचा ज्यूस मस्तपैकी.
मग हे काय संत्री, संत्री नाश्ता.
काय काय संत्री गुड्डू संत्री खात मंत्री.
मी नाही आणला फ्रीजाशी.
मग आई माझाच ब्लॉग बघत असतो ती अख्खा दिवसभर. नाही
बरं वाटतं बरं ना, आपण लोकांचं बघापेक्षा आपलं.
नाही तर मोजीज चॉकलेट आणले मम्मीने आणले.
मोठा आहे सगळा ताई.
इथं काय आया के?
वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा.
अरे चॉकलेट पण नाही द्यायचं.
मग ही काय खाली ना चॉकलेट आता.
चॉकलेट वगैरे टेकलेली. मामा आता आईस्क्रीम खात.
आईस्क्रीम पण.
मम्मी
पोपटी पोपटी.
पोपटी मटण दिसत नाही यान.
हे काय चॉकलेट तर मला आई इथं नॉनव्हेज नाही ना काय?
कोण?
व्हेज मामी.
मामी काय
चॉकलेट.
काय?
नॉनव्हेज नाही खात बोलतो तुम्ही? काय बोलायचं तुम्हाला? कधीपासून सुरू करता तुम्ही नॉनव्हेज?
नको.
मामी मामाचं मत काय, नॉनव्हेज खायला पाहिजे का नको? मामा मस्त ना आईस्क्रीम खातं, मम्मी बिचारी म्हणा की काय कोण देतं. हे बघ आई इकडे शिंगा निवर्त कौशी मला भेटत की एक तरी.
काल्या कधी मी भेटल्या.
गुड्डू पण इकडे कौशी दोन आईस्क्रीम खाल्ला, तिकडे पण एक खाल्ला बाबा.
मग.
आम्ही सगळं निंगल चाललो घरी. चला मी खाल्ली आईस्क्रीम माझी. मामी टाटा बाय बाय, मामा टाटा बाय बाय, बाय बाय.
Bye bye.
चला मस्त ना आता चाललेलो आहे घरी, घरी जाऊ. सो हे गायज, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस नक्की करा. सो त्याच्यामुळे तुम्हाला माझा ब्लॉग सर्वात आधी दिसेल. So thank you for watching this video. Bye bye.